वाईट गोष्ट म्हटलं तर ते सर्वात पहिल्यांदा आई बापाचं नाही ऐकणं. आई बापाचं ऐकणार नाही तर आपण कधीच पुढे जाणार नाही. ते जनरेशन पुढचं असो की ती किंवा त्याच्या पुढचं असू दे, आपण आई बापाचं ऐकणार. आई बापा आपल्याला सांगतात, जे काही सांगणार ना ते चांगलंच सांगतात आई बापा. आणि त्याचं जे कोण मुलं ऐकत नाही तर ते स्वतः दोषी आहे त्याचा. ते जनरेशन त्यासाठीच खराब आहे. पुढचं जनरेशन काय, आत्ताचं पण जनरेशन त्याच्यासाठी खराब आहे. म्हणून आपली पण मुलं बाळं झालं तर मी सर्वांना एकच सांगतो की आपल्या मुलांना चांगलं संस्कार आणि चांगली माहिती त्यांना देवावं आपण. जे आपले पहिल्याच्या काळात काय होतं, काय नाही, आता काय आहे, काय राहिले, काय नाही राहिले, काय संपत आले, हे त्यांना आपण सांगायचं. अशा वाईट गोष्टी, तिथं फिरणं, तिथं फिरणं, हे कर ते कर, ह्यात काहीच अर्थ नाही आहे जरा पण. बाकी काय अजून सांगणार की पुढच्या जनरेशनसाठी आपल्या आईवडील आहेत नीट, त्यांना नीट व्यवस्थित बघा. ज्याला आहे त्यांचं चांगलंच आहे, ज्यांना नाही त्यांनी पण थोडंसं स्वतःला सावरायला सांभाळा करून, की म्हणजे माझी आई नाही आहे, माझा वडील नाही, तर पण मी तसं करू शकतो की ते माझे आई वडील बघतात आहे ना, तर त्यांना चांगलं वाटेल.